अरे मोठ चालली मळ्यात माझ्या चाकू वाजतय कुई कुई, अन पाटाच पाणी झुळझुळवानी फुलवीत जातय जाई जुई. धरती माता येईल आता नेसून हिरवले नरलेने, गाव मोठ वरच गाणे, गाव मोठ वरच गाण. सर्जा माझ्या राजा तू रे, माझ्या सर्जा तू रे, माझ्या राजा तू रे. गाजर मुळान केळी राताळी मागातला हरभरा,
पिकलाय बरा.
पडवळ काकडी वांगी वाल पापडी मक्याचा डुलतोय तुरा.
डुलतोय तुरा.
गाजर मुळान केळी राताळी मागातला हरभरा अन पडवळ.